बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आज दिनांक वीस चार दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. devgad hapus आंबा जे आपल्याला सव्वा वर्षाचं रोप आहे, एक किलोच्या बॅगमध्ये, रोपाची उंची साधारण दीड ते दोन फूट. हे रोप आपल्याला शेतकरी बंधू जे घरपोच होते हे साधारण एकशे पंचवीस रुपयाला घरपोच होते. ही जी लागवड शक्यतो आपण अल्ट्रा हाय डेन्सिटी म्हणजे घन पद्धत बारा बाय चार, बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा शेताची लांबी रुंदी बघून ह्या अंतरानं आपण लागवड करायची आहे. जर आपल्याला devgad hapus आंबा लावायचा असेल इस्रायल पद्धतीनं तर आपण हे सव्वा वर्षाचं रोप एक ते सव्वा किलोच्या बॅगमधलं रोपाची उंची दीड ते दोन फूट मॅक्झिमम आपल्याला हे जे रोप आहे हे एकशे पंचवीस रुपयाला पोहोच होते. त्याचबरोबर ह्याच बाजूला आपण आता अडीच वर्षाची रोपं जी पाच किलोच्या बॅगमध्ये आहेत, उंची जी आहे ती साडेतीन ते चार फूट आहे. हिची लागवड आपण करतानाच दहा बाय दहावरती करायची आहे. एकरामध्ये चारशे पस्तीस रोपं किंवा बारा बाय बारावरती तीनशे साठ रोपं ह्या अंतरात जर लागवड केली तर आपल्याला कोकणातील ओरिजनल devgad hapus आंबा हिची लागवड करता येते. आता devgad hapus आंबा जर म्हटलं तर चवीला आणि बरोबर आंब्याला स्मेल असतो आणि बाजारमध्ये चांगली मागणी असल्यामुळं महाराष्ट्रात आपली देवगडमध्ये जी आंब्याची लागवड, devgad hapus आंब्याची जी लागवड नाशिकमध्ये डॉक्टर आहेत बालरोगतज्ञ, त्यांनी लागवड केलेली आहे पाच वर्षापूर्वी. प्रत्येक वर्षी फळधारणा घेतलेली आहे आणि चांगले उत्पादनही त्या डॉक्टर साहेबांनी घेतलेलं आहे. तर नाशिकबरोबरच इतर ठिकाणी जी लागवड झालेली आहे. devgad hapus आंबा म्हटलं तर चांगली बाजारपेठ, त्याचबरोबर उत्पादन चांगलं असणारं आणि बाजारमध्ये आंब्याला चांगली मागणी असणारा असा हा devgad hapus आंबा. याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागवड केलेले केशर आंबा, त्याचबरोबर त्यामध्ये आपण हापूस आंबा लावला आहे, आंब्याचे फळाची साईज हे सर्व पाहणार आहोत. आता जसं आपण बघितलं सव्वा वर्षाचं रोप जे आता आपल्याला दाखवलं एकशे पंचवीस रुपयाला एक किलोच्या बॅगमधलं रोप पोच होतं आहे. तेच रोप आपल्याला ज्यावेळी आम्ही रिबॅगिंग करतो मोठ्या बॅगला टाकल्यानंतर साधारण पाच किलोच्या बॅगला डबल वाटा हे रोप असतं. पहिले शेतकरी बंधूंनी हे व्हिडिओमध्ये बघायचं आहे. हे जे हापूस आंबा हे डबल वाटावरती असतं, त्यामुळे रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. तर हे रोप आपल्याला अडीचशे रुपयानं पोच होते. पाच किलोच्या बॅगमध्ये साधारण साडेतीन चार फूट उंची, झाड बुशी असतं, बघू शकतोय. अशा प्रकारे झाड जमिनीत लागले की आता याला फक्त शेतकरी बंधूंनी लावताना आपल्याला एक बाय एक बाय एक फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंट, मेटे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवून द्यायचे आहे. हीच परत सातव्या दिवशी करायची आहे कंटिन्यू. एक महिन्यात त्याला आपण डी ए पी रिंग पद्धतीने देऊन शेंडे कट करायचे आहेत आणि त्याला आपण बोर्डोची किंवा कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीसशे एकोणीसची फवारणी घेतल्यानंतर झाड फुटवा घेत असतं. आता छाटणी कशी करायची आहे की निबार भाग बघून जमीन लावल्यानंतर हा निबार भाग इथून आपण कट मारायचा असं कैचीनं या बाजूनं पण, आणि इथं जर तीन पानं काढली तर झाडाला थ्री डी पद्धत तीन ठिकाणी याला फुटवा येईल आणि झाड आपल्याला डेरदार जसं त्या व्हिडिओमध्ये दिसतं सव्वा वर्षाचं रोप आहे, त्या शेंडा कट केलेला आपण त्याला तीन फुटे आलेले आहेत. तर अशा प्रकारचं आता ह्यानंतर आपण जे रोप चाळीस किलोच्या बॅगमध्ये ते पण पाहणार आहोत. आणि ह्याचबरोबर ह्या बांधाला आपण जी लागवड केलेली आहे मदर प्लांट, माझी नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. आता हा सर्व जो व्हिडिओ पाहतोय आपण, हा व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहे. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आता दोन वर्षाची रोपं शिल्लक राहिल्यानंतर आपण रिबॅगिंग करतो. ती चाळीस किलोला चाळीस किलोच्या बॅगमधील आंबा आपण बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघायचे आहेत, साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. ओरिजनल देवगड हापूस आंबा. या हापूस आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे या झाडाची जी पानं असतात, आता केशर आंब्याची पानं जी सरळ असतात, हापूस आंब्याची पानं ही वाकडी राहतात. बघू शकतो आपण. अरबाज सर जरा इकडे घ्या. हे बघा, हापूस आंब्याची जी पानं आहेत ही वाकडी असतात. ओरिजनल देवगड हापूस आंबा. आता अरबाज सर, केशर आंब्याबरोबरच आपण हापूस आंबा लावलेला आहे, हे शेतकरी बंधूंना दाखवूया आपण. आता हे माझे मदर प्लांट आहेत. बऱ्याच शेतकरी बंधूंना मी ज्यावेळी सांगतो माझी नर्सरी शासन मान्य आहे, तर याचा बेस जर बघितला तर आपल्याला मदर प्लांट जे असतात, मग ते आंबा असेल, जांभळ असेल, पेरू असेल, लिंबू असेल, हे सर्व दिल्यामुळे आपल्याला शासनानं अनुदानला शेतकरी बंधूंना फळबाग योजनेला अनुदान मिळतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण घसानं जे हापूस आंबा लागलेला आहे, आज दिनांक वीस चार दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे, बघू शकतोय. आता हे जे मदर प्लांट आहेत, पण मदर प्लांटला आपण जो आंबा धरलेला आहे, हा आंबा जर बघितला तर पूर्ण साईज आता बघू शकतोय आपण. चवीला गोड आंबा पूर्ण पिवसर कलरमध्ये येतो आणि ओरिजिनल देवगड हापूस आंबा आहे. ह्याच बांधाला आपण केशर आंबा पण लावलेला आहे. अरबाज सर जरा खालच्या बाजूला जाऊन स आपले सर्व शेतकरी बंधूंना दिसेल असे आंब्याची हे दाखवा, खोड आंबं पण दाखवा त्यामध्ये.
आहे.
हो ना सर, अरबाज सर त्या लाईनलाच दाखवा पूर्ण आणि वर या पुढे, कारण आपल्याला या हापूस आंब्याची लागवडीची माहिती घ्यायची आजच्या व्हिडिओमध्ये. आता जे शेतकरी बंधू पाहताय तो हापूस आंब्याबरोबर आपण केशर आंबा पण लावलेला आहे. क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण केशर आंब्यामध्ये हापूस आंबा असेल, दशेरी आंबा असेल, लंगडा असेल, बदामी असेल, मल्लिका असेल, अशी सर्व रोपं लावत असतो. माझी नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये जो आंबा दोन वर्षाचा रिबॅगिंग करून बघू शकतोय, अशा प्रकारचा हा देवगड हापूस आंबा चाळीस किलोच्या बॅगमध्ये ह्याची किंमत साडेआठशे रुपये राहत्या. ओरिजिनल आपल्याला रोप मिळते, खात्रीशी रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता शेतकरी बंधू ही जी रोपं लावायची असतील तर ह्याचं अंतर आहे पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये ही दोनशे रोपं लावायची आहेत. आता शेतकरी बंधूंना जसं त्यांचं बजेट असेल, बजेट म्हणजे जर प्रत्येक शेतकरी बंधूंना काय मोठीच रोपं लावावं असं नाही, कारण आता ह्याच्यामध्ये जर म्हणलं तर आपले डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, शिक्षक लोक ही तयार झाडं का लावतात की आज लेबरचा तुटवडा आहे आणि आज लेबर मिळत नाही. जर वार्षिक आपण खर्च करून ते रोप त्या स्टेपला आणतोपर्यंत आपल्याकडे पाच वर्षापर्यंत देवगड हापूस आंबा असेल, केशर आंबा असेल, त्याचबरोबर जांभळ असेल, अगदी तुम्हाला फणस असेल, व्हिएतनाम अर्ली फणस असेल, कापा फणस असेल, त्याचबरोबर एक्झॉटिकमध्ये स्टार फ्रूट, लिची, ॲव्होकॅडो अशी सर्व तयार फळझाडे पाच वर्षापर्यंत दीडशे किलोच्या बॅगमध्ये उपलब्ध आहेत. आणि आता हापूस आंबा जर म्हटलं, अरबाज सर वरच्या बाजूचा पण प्लॉट दाखवा.
तर शेतकरी बंधू, ही जी आपल्या मराठी माणसाची नर्सरी आहे आणि ह्या नर्सरीमध्ये आज आपल्याला बेचाळीस वर्ष झालेले आहेत आणि बेचाळीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर आज जे आपले अडीचशे कामगार आहेत, वार्षिक उलाढाल आपली ही चाळीस कोटी आहे. आपल्याकडं पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर इतर फळझाडे पण मिळतात. त्याचबरोबर जंगली झाडे असतील, गार्डनची जी शोची रोपं असतील, इनडोअर रोपं असतील, हे सर्व आपल्याकडं लहान रोपापासून तयार झाडं मिळतात. आता आपलं दुसरं युनिट जे लांजामध्ये आहे तिथं आपल्याकडं बत्तीस एकरमध्ये सात वर्षापर्यंत सर्व तयार झाडे केलेली आहेत. आज आपली मलकापूर प्लस लांजा असे दोन ठिकाणी युनिट आहेत. आज अडीचशे कामगार जे आहेत या कामगारामध्ये आपण प्रत्येक स्टेपमध्ये आता ह्या बाजूला आपली सगळे सर्व महाराष्ट्रीयन लोकं काम करतात आणि लांजाच्या नर्सरीमध्ये झारखंड, त्याचबरोबर थोडीफार नांदेडची पण लोकं काम करतात. आज अडीचशे कामगारमध्ये जर म्हटलं तर आपल्याला नियोजन वेळापत्रक दिलेलं असतं, कामाचं स्वरूप दिलेलं असतं. आता चाळीस किलोच्या बॅगमधला आंबा आहे, ह्याचबरोबर आपल्याकडं दीडशे किलोच्या बॅगला पण हापूस आंबा आहे, केशर आंबा आहे, जांभळ आहे. तर ही सर्व रोपं ज्या शेतकरी बंधूंना उत्पादन पण घ्यायचं आहे ते उत्पादन घेऊ शकतो. आता बुटके लोटन नारळ ज्या महाराष्ट्रात माझ्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, तर शेतकरी बंधूंना बुटके लोटन नारळमध्ये green dwarf, green Malaysian Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D, त्याचबरोबर उंच जाणारी बांडवली, ही सर्व रोपं आपल्याकडे मिळत असतात. तर शेतकरी बंधू चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करा, कारण असे ज्यावेळी आपल्या प्रोत्साहनामुळे असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन मिळत असतं. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आता शेतकरी बंधूंनी झाडं लावताना जर आपल्याला कमी अंतरावरती लावायचे असतील तर लहान रोपं लावायला लागतात, अंतर वाढवायचं असेल तर मिडियम स्टेज अडीच वर्षापर्यंत रोप लावू शकतो. आणि हे जे रोप चाळीस किलोचं आहे ह्याचं अंतर तुम्ही पंधरा बाय पंधरा ठेवा, मध्ये आंतरपिकं घ्या. जर आपल्याला पाच वर्षाचं रोप लावायचं असेल तर वीस बाय वीसवरती लावा. असं सर्व त्या वयानुसार झाडाच्या तिची लागवड असते. जसं लहान मुलाला वळण लागतं, मोठ्या माणसाला वळण लागत नाही. तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकरी बंधूंना व्हिडिओ पाहिल्यानंतर सर मला मोठी रोपं लावायची आहेत ह्या अंतरानं, तर तसं न करता तुम्ही एक त्याचं सफिशियंट अंतर, झाडाला वाढ घेण्यासाठी जे अंतर पाहिजे त्या पद्धतीने लागवड केली तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. त्याचबरोबर आता आंबा लागवडीपासून जे महाराष्ट्रात म्हणजे पन्नास हजार हेक्टरवरती सदन पद्धत असेल, जनरल दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरावरती असेल, तर आजपर्यंत मी ज्या बागा डेव्हलप करून दिलेत किंवा महाराष्ट्रात माझा पहिल्यांदाच जो श्रेयस लिमये सर म्हणून आहेत, आंबोलीचे आहेत, त्यांना नाशिकमध्ये हापूस आंब्याला दर चांगला मिळाला. त्याचबरोबर त्यांचा दुसरा माल गुलटेकडी मार्केटला आला, पेटीला भाव चांगला मिळाला. तर सर्व शेतकरी बंधूंना मी लागवडीपासून नियोजन देतो आहे. शेतकरी बंधूंनी लागवडीपासून जे नियोजन दिले त्याप्रमाणे प्रॉपर केलं तर आज आपला शेतकरी सुखी होईल. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना चांगले उत्पादन मिळेल आणि लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन, कारण मी स्वतः बी शेतकरी आहे. आज माझे स्वतःचे चार लाख कस्टमर आहेत. बावीस वर्षामध्ये मी स्वतः चार लाख कस्टमरना जी चांगली सर्व्हिस दिली आहे त्यामुळे कस्टमरचा बेस वाढत गेला आहे. असंच पुढं रोजच्या रोज कस्टमर अपडेट वाढत जाणार आहेत. त्याबरोबरच मी शेतकरी बंधूंना जी स सेवा सर्व्हिस देतो आहे ही स सेवा सर्व्हिस सर्व शेतकरी बंधूंना सारखीच आहे. फक्त जसं नियोजन दिलं आहे त्या पद्धतीने करा, आपली बाग डेव्हलप होईल, चांगलं उत्पादन मिळेल आणि शेतकरी बंधूंची प्रगती करता येईल.
कारण मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्यांचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्यासाठी जे आपल्याला सर्व गोष्टी मदत, कारण माझं पहिलंच वाक्य आहे शेतकरी जगला पाहिजे. कारण आज आपण जे शेतकऱ्यांच्या विश्वासामुळं जे पस्तीस एकर इथलं युनिट आज आपल्याकडे पाच वर्षापर्यंत जी तयार फळ झाडे इथं बनवले, तिथं सात वर्षे झाडं बनवले. तर आता सात वर्षे झाडाची बनवण्याचे उद्दिष्ट ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात, ही सर्व आपल्याला रोपं आपल्या नर्सरीतून देता यावीत. कारण आज महाराष्ट्रात बरीच नर्सरीवाले ट्रेडिंग करतात. ट्रेडिंग म्हणजे आंध्रातून झाडं मागवायची आणि ती विकायची. तर शेतकरी बंधूंनी उद्या उत्पादनासाठी जरी झाडं लावलीत तरी त्यांना उत्पादन चांगलं येतं ही गॅरंटी आहे. आज जसं मी तुम्हाला मगाशी बोललो की पाचशे नारळच्या बागा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आहेत. ज्या शेतकरी बंधूंना नारळ लागवड करायची आहे तिने अवश्य माझ्या चॅनलला एकदा भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आठ हजार व्हिडिओ आहेत, लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन आहे. आंबा कसा लवकर आणायचा त्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगत असतो प्रत्येक वेळी. त्याचबरोबर त्याला फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक, खतं कधी द्यायची, कधी त्याला बोर्डो पेस्ट करायची, आंब्याबरोबर इतर रोपांना पण आपल्याला सर्व माहिती मिळत असते. तर अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अनेकदा बोलतो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करत जावा की जेणेकरून असं की नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. आणि त्याचबरोबर शेतकरी बंधूंना मनापासून एकदा धन्यवाद की जिने कमी दिवसामध्ये माझ्या चॅनलला किंवा माझ्या व्हिडिओला जे असा चांगला प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल मनापासून त्यांचे धन्यवाद मानतो. जय जवान, जय किसान.